नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kokani Praju यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलमध्ये आपण कोकणातील निसर्ग, कोकणातील संस्कृती, कोकणातील परंपरा व खाद्यपदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग पाहूया कोकणातील असाच एक नवीन व्हिडिओ.
जा जा पाखरा मार भरारी थांबू नको जरा एवढा निरोप सांग आईला लेक आहे सुखी आईची आठवण येते हृदयी आईची आठवण येते हृदयी. लहानाची मोठी केली आईनी परक्याच्या घरी दिली लहानाची मोठी केली आईनी परक्याच्या घरी दिली आईची आठवण येते हृदयी आईची आठवण येते हृदयी. जा जा पाखरा मार भरारी थांबू नको जरा एवढा निरोप सांग बाबांना लेक आहे सुखी बाबांची आठवण येते हृदयी बाबांची आठवण येते हृदयी. लहानाची मोठी केली बाबांनी परक्याच्या घरी दिली लहानाची मोठी केली बाबांनी परक्याच्या घरी दिली बाबांची आठवण येते हृदयी बाबांची आठवण येते हृदयी. जा जा पाखरा मार भरारी थांबू नको जरा एवढा निरोप सांग दादाला बहीण आहे सुखी दादाची आठवण येते हृदयी दादाची आठवण येते हृदयी. लहानाची मोठी केली भावाने परक्याच्या घरी दिली लहानाची मोठी केली भावाने परक्याच्या घरी गेली दादाची आठवण येते हृदयी दादाची आठवण येते हृदयी. जा जा पाखरा मार भरारी थांबू नको जरा एवढा निरोप सांग ताईला बहीण आहे सुखी ताईची आठवण येते हृदयी ताईची आठवण येते हृदयी. लहानाची मोठी केली ताईने परक्याच्या घरी दिली लहानाची मोठी केली ताईने परक्याच्या घरी दिली ताईची आठवण येते हृदयी ताईची आठवण येते हृदयी.
तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि हो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ऑल करा, जेणेकरून आमचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.